खरं दुःख हेच आहे की आम्ही ज्या हिंदुत्वासाठी आम्ही केसेस अंगावर घेतल्या आणि त्याच्यानंतरही आम्हाला जवळजवळ एक ते दीड महिना याच आघाडी सरकारने पळवलं आम्हाला, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि जवळजवळ एक ते दीड महिना आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर होतो. त्याच्यानंतर आम्ही आलो, आम्हाला इतका त्रास दिला तरी आम्ही या सगळ्या गोष्टी विसरलो, परंतु आम्ही मोठं मन केलं आणि आम्ही विसरलो. पण या लोकांनी आमचे सहा नगरसेवक पळवले, आम्हा लोकांना त्रास दिला, आमच्या लोकांना अविनाश जाधव असतील त्यांना पण त्रास दिला तिकडे ठाण्यामध्ये, सगळ्यांना त्रास दिला या लोकांनी. आणि तरी पण आमच्या साहेबांनी मोठेपणा करून, मोठं मन करून त्याच्यानंतर तिकडे युती घडवून आणली मराठी माणसासाठी. आणि त्याच्यानंतर बघितलंच असेल तुम्ही की यांना यांचा जो बोलतात ना कोतेपणा जो आहे, म्हणजे जसं मला वाटते हे बोललेले की यांचं मन, उद्धव साहेबांचं मन हे खूप कोत्या मनाचे आहेत ते, त्याप्रमाणे त्यांनी ते दाखवून दिलं आणि त्यांनी काय जे आहे ते करून दाखवलं की त्यांनी सांगितलं की हे दोघं कुठेही दिसले नाही पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही कुठेही दिसत नाहीये पिक्चरमध्ये, ना संदीपजी दिसत आहे ना मी दिसत आहे. त्याच्यामुळे जे चेहरे आमचे महत्वाचे जे चेहरे आहेत, म्हणजे जशी अनिता माजगावकर असेल, हिला तिकीट नाकारण्यात आली, असे भरपूर चेहरे जे आहेत त्यांना तिकीट नाकारण्यात आली, राहुल चव्हाण असेल, पण भरपूर जे आहेत, आता मी सांगत बसलो तर पूर्ण लिस्ट तिकडे तुम्हाला दिसेल. या लोकांना डावलण्यात आलं, ते फक्त आणि फक्त यांच्यामुळे डावलण्यात आलं. जे शिलेदार, म्हणजे आता तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या वेळेला हे कार्याध्यक्ष झाले उद्धवजी, त्याच्यानंतर बाळासाहेबांचे जे शिलेदार होते त्यांना जसं लांब करण्याचं काम त्यांनी केलं, छगन भुजबळ साहेब असतील किंवा राणे साहेब असतील किंवा सन्माननीय राजसाहेब असतील, या लोकांना जसं या शिलेदारांना लांब करण्याचं काम त्यांनी एकदम सहज केलं, तसंच आता इकडे या पक्षामध्ये ताबा घेऊन आता ते शिलेदार फोडण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो, असं मला चित्र दिसतं.
म्हणजे संपवण्याचं काम हे आहे का?
सर, याला जोडूनच एक प्रश्न विचारतो, तुम्हाला वाटतं का की आवळा घेऊन उद्धव ठाकरेंनी मनसेकडून कोहळा काढून घेतलेला आहे?
का
नक्कीच ना, तुम्ही बघताच ना.
पूर्ण वाक्यात पूर्ण वाक्यात पण तुमच्यासोबत राज ठाकरेंनी चर्चा केली नाही का?
पक्ष संपवायचं काम सुरू आहे का असं म्हणाल का? पक्ष
कारण तुम्ही दोन तीन वेळा शिवतीर्थमध्ये गेला होता तर तुमची नाराजी होती अशा बातम्या आम्ही दाखवल्या.
नाही, नाराजी मी तुम्हाला परत सांगतो, मला मी मला सीट पाहिजेच हा मी कुठेही अट्टहास धरला नाही, आणि मी जर अट्टहास धरला असता तर मला सीट द्यावीच लागली असती, पण मी अट्टहास कुठेही धरला नाही
निश्चितीच्या काळात पण राज ठाकरेंनी चर्चा केली की नाही?
तहाच तहाच
या गोष्टीचा.
तुम्ही असं म्हणाला
RajThackeray हरलेत का उद्धव ठाकरेंबरोबर झालेल्या तहामध्ये?
पूर्ण वाक्यात
नक्की नक्की तहामध्ये हरले साहेब.
तुम्ही असं म्हणा तुम्ही असं म्हणाल की साहेबांनी पक्ष सरेंडर केला, नक्की कोणाला सरेंडर केला?
मातोश्रीच्या दारी सरेंडर
उद्धव साहेबांना उद्धव साहेबांना सरेंडर केलाय, शिवसेनेला सरेंडर सरेंडर केलाय, संजय राऊत साहेबांना सरेंडर केलेला आहे, अनिल परब यांना सरेंडर केलेला आहे.
मातोश्रीच्या सांगण्यावर
santosh
नेमकी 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 ही ही नेमकी अगतिकता काय आहे की त्यांना पक्ष ठाकरेंना उद्धव ठाकरेंसमोर सरेंडर करावा लागला?
हे सगळं सगळे तीच फळी चालवते सगळं.
तर आता कसं आहे की बंधुप्रेम आलं असेल आणि कसं आहे की साहेबांचं मन मोठं आहे, त्यांना आता कुठेही म्हणजे या छोट्या मोठ्या गोष्टी, कारण त्या ज्या वेळेला त्यांची चर्चा चालू होती त्यावेळेला मी एका नेत्याकडून ऐकलेलं की, आणि तुम्हीच दाखवलेलं मला वाटतं चॅनलवर पण, की कुठेही जागा वाटपावर कटुता येऊन दे नको आणि कुठेही विघ्न होऊन दे नको म्हणून हे साहेबांचं मोठं मन होतं. त्याच्यामुळे त्यांनी ते केलं, बाबा चला ठीक आहे, तुला कुठली सीट पाहिजे, ही पाहिजे दिली, ह्याचा बळी पाहिजे दिला, तो नको आहे नाही दिला, या पद्धतीने त्यांनी केलेलं.
पण चर्चेला ते दोन नेते जात होते.
कुटुंब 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 वाचवण्यासाठी पक्षाचा बळी दिला गेला असं वाटतं?
नाही नाही कुटुंब वगैरे ना, हा म्हणजे दोघं एकत्र आले वगैरे
हा, ठाकरे परिवारासाठी मनसेचा बळी गेला.
तसंच समजायचं.